नमस्कार. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचे महायुतीचं सरकार महाराष्ट्रातलं सारखं अडचणीत येत आहे. म्हणजे गेल्या आठवड्यात बदलापूरला दोन लहान मुलीवर अत्याचार झाले, त्याच्यावरून बदलापूर पेटलं. बदलापूर नाही, पूर्ण महाराष्ट्र पेटला होता. एवढ्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार, अत्याचार. आता ते बदलापूर संपत नाही, तेच आता हे नवीन प्रकरण आलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर बांधलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यावरून राजकारण पेटलं आहे. शिवाजी महाराज म्हणजे शिवप्रेमी जनता मोठ्या प्रमाणावर आहे. शिवाजी आपला आराध्य दैवत आहे. आता आराध्य दैवताचा पुतळा 8 महिन्यातच पडतो. म्हणजे हा पुतळा म्हणजे 8 महिन्यापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देशाला समर्पित केला होता आणि तो असा कोसळतो, त्यामुळे शिवभक्त दुखावणार या साहजिक आहे. आणि सध्या निवडणुकांचे दिवस आहे, राजकारण आहे, त्यामुळे राजकारण पेटलं आहे. म्हणजे यात घोटाळा झाला असा आरोप आज थेट उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी एकत्रित पत्र परिषद घेऊन सरकार विरुद्ध युद्ध पुकारलं. म्हणजे उद्धव तर म्हणाले, या सरकारची शिवद्रोही प्रतिमा समोर आली आहे. मतं मिळवण्यासाठी, कोकण जिंकण्यासाठी या लोकांनी घाई केली आणि तो पुतळा घाईघाईने बनवण्यात आला. तर प्रश्न असा आहे की नौदल आणि PWD असा हा मामला आहे. तर नेमकी कुणाची चूक होती? या पुतळा बांधायचा कॉन्ट्रॅक्ट एका अननुभवी 22 वर्ष वयाच्या मुलाला देण्यात आला. जयदीप आपटे असं त्याचं नाव आहे. जयदीप आपटे हा मूर्तिकार आहे, शिल्पकार आहे.
म्हणजे जो पुतळा बांधायला 3-3 वर्ष लागतात, हा ब्रान्सचा पुतळा आहे, 3-3 वर्ष लागतात. तो पुतळा याने या कलाकाराने 7 महिन्यातच बांधून दिला, 7 महिन्यात बांधून दिला फटाफट. मग फटाफट जे होणार होतं तेच झालंय. तर पोलिसांनी या आपटे विरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे, त्याचा सहकारी आहे त्याच्या विरुद्धही गुन्हा नोंदवलेला आहे. गुन्हा नोंदवल्यानंतर हा जयदीप आपटे फरार आहे, त्याच्या घराला कुलूप आहे, तो काही सापडत नाही, तो कल्याणमधला आहे म्हणतात. आता आता प्रश्न असा आहे की त्याला कॉन्ट्रॅक्ट दिला कोणी? एवढा महत्वाचा विषय आहे, शिवाजी महाराजांचा विषय आहे, तिथे तुम्ही एका अननुभवी तरुण पोराला तुम्ही काम देता, मग ते काम चांगलं पक्क झालं असतं तर त्यात काही प्रॉब्लेम नव्हता, ते काम कच्चं झालं. त्यामुळे म्हणजे म्हणजे महाराष्ट्राचीच नव्हे देशाची फजिती झाली या प्रकरणात. PWDने 2 दिवसापूर्वीच लिहून दिलं, 2 नाही 8 दिवसापूर्वी लिहून दिलं होतं नौदलाला किंवा या पुतळ्याचे नट बोल्ट गंजलेले आहेत. तर तिकडे नौदलाने लक्ष दिले नाही. म्हणजे नेमकी कोणावर जबाबदारी होती, नौदलावर होती की या PWD वर होती, हे स्पष्ट अजून स्पष्ट नाही आहे. सारा घोळात घोळ आहे आणि सर्व मेस करून टाकलेला आहे. आणि हे मामला पेटणार आहे, कारण समोर निवडणूक आहे आणि शिवाजी महाराजांचा मामला आहे. तिकडे मनोज जरांगे आधीच धार लावून तयार आहेत. उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं की येत्या रविवारी आम्ही हुतात्मा स्मारकात आंदोलन करणार आहोत. यावेळेस त्यांचं आंदोलन जरा यावेळेस आंदोलन त्यांचं जोरदार आहे, जोडे मारो आंदोलन, यावेळेस आंदोलन जोडे मारो आंदोलन आहे. त्यामुळे आता ते महायुती आणि महाआघाडी हे दोघांचे कार्यकर्ते आता आमने सामने येणार, त्यातून संघर्ष भडकणार, हे सर्व दिसतंय सर्व. आज ते झाले, सलामी झाली राजकोट किल्ल्यावर राणे आणि ठाकरे यांचे समर्थक आमने सामने आले.
नारेबाजी झाली, बाकी जे काय व्हायचं सर्व झालं. सरकारला हा विषय, सरकारला आणि विरोधकांना सुद्धा विषय अतिशय संयमाने घ्यावा लागेल, नाहीतर काहीतरी काही होऊ शकते. काही होऊ न देण्यासाठी दोन्ही पार्ट्यांना संयमाने घ्यावं लागेल, कारण समोर निवडणूक आहे. पण ते पथ्य कोण पाळणार आहे, कोणाची तयारी आहे, अवघड काम आहे. काय होणार पुढं, कॉमेंट करा. नमस्कार.